हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने व कळंब्यातील सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची पंधरवाडी charcha baithak श्रीमान्य हरिजनजी वैद्य यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टी विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू कैवारी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांची मातोश्री आई वाराणसी उपस्थित आहे, आईला सुद्धा या बालकाकडून प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष सुधाकर भाऊ यांना माझा नमस्कार. तसेच चाकरे काकाजी, श्रीमान्य वैद्यसाहेब कार्यकर्ता आणि उपस्थित असलेले सेवक सेविकींना बालगोपाल यांना माझा मनपूर्वक नमस्कार. का ह्या मार्गात सर्व दुःखी येतात आणि मार्गात दुःखी आल्यानंतर जेव्हा सुखी होते त्या मार्गाच्या तत्वशब्द नियमाला आपण विसरून जातो. कारण का भगवंत भरपूर काही देते, सुख समाधानी देते, घरदार देते, सर्वच गोष्टी देते. पण आपण जेव्हा सुखी होत जेव्हा दुःखी होतो तेव्हा आपण कार्य ध्येयानं करतो. सकाळी उठणे बरोबर, भगवंताची आपण सकाळी उठून साडेपाच वाजता बरोबर ज्योत लावतो, विनंती प्रार्थना बराबर म्हणतो. पण जेव्हा आपण पक्कीत होतो, पक्कीत झाल्यानंतर आपण या तत्वशब्द नियमाला थोडा थोडा आपल्याला विसर पडते, चर्चा बैठकीचा विसर पडते, भगवत कार्याला जाण्याचा विसर पडतो. पण आपण जेव्हा भगवंताचे जेव्हा आपण ध्येयानं कार्य करू तेव्हाच आपला भगवंत साथ देईल. आपण मानव मोठे बेमान आहोत, मानवासारखा बेमान प्राणी नाही आहे. अरे पृथ्वी तलावर मानवच एक इतका हुशार प्राणी आहे का लोभी, लालची, लबाडी, खोटं बोलण्यात हा एक मानवच एक प्राणी असा आहे का सर्व गोष्टी परिपूर्ण संपन्न या मानवामध्ये भरलेल्या आहे. का मानव आपल्याला अगर आपला काही फायदा करून घ्यायचा असला तर त्यासाठी आपण खोटं बी बोलतो. अगर आपल्या आपल्यापासून अगर दुसऱ्याचा काही लाभ होत असला ते आपण नाही डोळ्यानं पाहू शकत, कारण का आपल्याला असं वाटते ना त्याचा फायदा होते पण माझा घाटा होते. पण काही कर्म असे करा, अरे नाही तुमच्याच्यानं चांगलं होत पण कोणाचं वाईटसुद्धा करू नका आणि कोणाचं वाईटसुद्धा सोचू नका. भगवंतानं आपल्याला काही नाही मागितलं, आपल्याला फक्त का मागितलं, अरे तुम्ही सर तत्वशब्द नियमानं अगर बराबर परिपूर्ण जर वागले तर तुमच्या केसाले का मासाले सुद्धा धक्का लागू शकत नाही. बाबानं काय केलं आहे, सर्वात पहिले आपले सर्व जे आपली जे घर परपंच घरगृहस्थी जे खाली आणणारी जे आहे दारू, सट्टा, जुवा, लाटरी, पटाची होड, ह्या सर्व सर्व याच्यावर बंधन ठेवलं. काहून बंधन ठेवलं बाबानं? का अरे दारूमुळे घरचा परपंच उद्ध्वस्त होतो, घर परिवार उद्ध्वस्त होतो, बाबांना ज्या वस्तूला बंधन केलं, जुवा सट्टा या वस्तूला बंधन केलं, काहून माणसाची परिस्थिती त्याच्यामुळं उंचावते का ज्या व्यसनापासून जे व्यसन बाबांनी बंद केले.
बंद झालं.
बा एक तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो. आपण म्हणतो मी माझ्या मुलाला पोसतो, मी माझ्या बायकोला पोसतो, मी माझ्या आईवडिलाला पोसतो. अरे तुम्ही कोणीच नाही पोसू शकत, समजले? तो तुमच्याकडून कर्म करून घेते आणि तुमच्या एक एक असा एक व्यक्ती राहते, तो एका मालकाकडे पुष्कळ दिवसाचा नोकरी करत राहतो, तो पुष्कळ दिवसाचा प्रामाणिकपणे तो नोकरी करतो. तो अचानक एक दिवस अशी सुट्टी मारतो न मालकाले सांगता. तर मालकाले असं वाटते का आपण याचं पुष्कळ दिवस झाली, याचा पगार पाणी वाढवला नाही, त्याच्यामुळे यानं दोन तीन दिवसाची सुट्टी मारली. तो दोन त्याच्यानंतर कामावर आल्यानंतर मालक त्याचा पगार वाढवून देते. आणि पण तो मालकाले असं नाही म्हणत का तुम्ही मालक माझा पगार वाढवला का तुमचा धन्यवाद, काही त्याचे आभार व्यक्त काही नाही. काही दिवसानंतर तो पुन्हा न सांगता सुट्टी मारते.
मी charcha baithak नंतर.
मालकाले असं वाटते का मी याचा पगार बी वाढवला तरी यानं मला न सांगता सुट्टी मारली. तर मालक का करते का जो पगार अगोदर देत होता तो वाढवलेला पगार त्याचा कमी करते आणि तेवढाच पगार त्याच्या हातात देते. तरी तो व्यक्ती त्या मालकाला काहीच नाही म्हणत का मालक तुम्ही माझा पगार काऊन कमी केला, वाढवला होता काऊन कमी, काहीच नाही म्हणत. तो मालक विचारते का रे म्हणते मी तुझा पगार वाढवला तरी तू काही बोलला नाही, तुझा पगार कमी केला तरी तू काही बोलला नाही. मालक म्हणते पहा ज्यावेळेस तुम्ही माझा पगार वाढवला त्यावेळेस माझ्या घरी मुली मुलीचा जन्म झाला, माझ्या इथं मुलगी जन्माला आली आणि ते आपले कर्म आपल्यासोबत आणले आणि तिनं आपला खानापाणी आपल्यासोबत आणला, म्हणून तुम्ही माझा पगार वाढवला. मग म्हणे तुला पुन्हा सुट्टी मारली तर म्हणजे माझी आई मरण पावली, तिनं आपल्यासोबत घेऊन गेली म्हणे, ते जे बी तिचं दाना पाणी होतं ते आपल्यासोबत घेऊन गेली. म्हणून माझ्या सांगण्याचा अर्थ हेच आहे का तुम्ही आम्ही कोणीच आपल्या कोणालाच आपण लेकराबाईला पोसू, तो करून घेणारा परमेश्वर आहे, तो भगवंत आहे. फक्त तुम्ही एक कर्म करता निमित्त कारण आहे. अरे आज ज्या लेकरायले मायबाप नाही राहत ते सुद्धा आज जगून राहिले आणि आनंदानं सुखानं राहून राहिले. म्हणून मी मी करतो, मी पाहतो, मी ठेवतो, हा मी शब्द अजिबात काढून टाका. मी म्हणजे हा एक हमपणा आहे. तुम्ही तुम्ही आम्ही माझी कोणाची ताकद नाही का हे आपण करू शकतो, कोणीच नाही करू शकत, तो करून घेणारा परमेश्वर आहे. म्हणून काही माझ्या या पंधरा दिवसात बोलण्यात, चालण्यात, वागण्यात, भगवंता व्यवहारात, लेनदेनमध्ये कुठं नाही कुठेतरी भगवंता मानवा कर्मकर्ता चुकीचा पात्र आहोत, चुकलो बाबा याची मला भगवान बाबा हनुमानजी क्षमा करतील, तसेच सद्गुरू महानत्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील, आई वाराणसी क्षमा करतील, आजच्या बैठकीचे अध्यक्ष सेवक सेविकीना बालगोपाल मला क्षमा करतील. आणि एवढेच बोलून मी आपल्या दोन शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.